नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi goshta या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सावनीने जो काही प्रकार केलेला असतो तो घरी येऊन मुक्ता इंद्रा आणि स-, स्वातीला सांगते. तेव्हा मात्र ती म्हणू लागते की काही झालं तरी मी माझ्या मुलीला वचन दिलेलं आहे आणि चार दिवसात मी तिला घरी आणणार. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सागर आणि मुक्ता बोलत असतात आणि त्यांचं बोलणं मात्र आदित्य ऐकतो. मुक्ता म्हणत असते की मी लवकरात लवकर माझ्या मुलीला इथे परत घेऊन येणार, ती बाई माझ्या मुलीचे फार हाल करते आहे. आणि आता सागरला मात्र मुक्ताचं म्हणणं पटत असतं. दुसरीकडे मात्र सावनी आणि हर्षवर्धन दोघेही मिळून दारू पित असतात. त्यानंतर मात्र ती म्हणू लागते की त्या मुक्ताचा जीव सईमध्ये आहे ना, आता बघ मी तिला कसं फडफड करायला लावते. आणि आता हे ऐकल्यावर मात्र हर्षच्या चेहऱ्यावर आनंद येतो. इकडे मात्र सई मुक्तासाठी खूपच आतुर असते आणि मुक्ताला सुद्धा सईशिवाय अजिबातच करमत नसतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.